Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी आज दुसरी सुनावणी पार पडली. पहिल्या सुनावणीला उज्ज्वल निकम हजर नव्हते, मात्र आजच्या सुनावणीला ते हजर होते. त्यामुळे सुनावणीमध्ये काय होणार, उज्ज्वल निकम काय युक्तिवाद करणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. अशातच उज्ज्वल निकम यांनी आज सुनावणीवेळी Karad व विष्णू चाटेचा Santosh Deshmukh हत्या प्रकरणाशी असलेला थेट संबंध अधोरेखित करत हा खटला आरोप निश्चितीसाठी तयार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आज सुनावणीत काय झालं, उज्ज्वल निकमांनी काय युक्तिवाद केला ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. बीडच्या विशेष मकोका न्यायालयात आज सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सुनावणी झाली आहे. या आधीची सुनावणी केज येथील जिल्हा सत्र न्यायालयात झाली होती, पण आजची सुनावणी पहिल्यांदा बीडच्या न्यायालयात झाली आहे. तसेच या आधीच्या सुनावणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित नव्हते, मात्र आजच्या सुनावणीला ते उपस्थित असल्याने आजच्या सुनावणीत काय होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची बीडच्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी होण्याच्या आधी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याशी चर्चा करण्याकरिता सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर बीडच्या शासकीय विश्रामगृहात दाखल झाले होते. सीआयडीचे I P S doctor Basavaraj Teli हे देखील यावेळी उपस्थित होते. सीआयडी आणि एसआयटीचे वरिष्ठ अधिकारी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यामध्ये सुनावणी आधी भेट झाली, तर या भेटीत निकमांनी या प्रकरणाच्या तपासाची माहिती घेतली असं सांगण्यात आलं. सुनावणी अगोदर सर्व तपास अधिकाऱ्यांशी उज्ज्वल निकम यांनी चर्चा केल्यानंतर सुनावणीसाठी ते न्यायालयात दाखल झाले. न्यायालयात पहिल्यांदा विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देशमुख कुटुंबियांचे वकीलपत्र न्यायालयासमोर सादर केले. त्यानंतर उज्ज्वल निकम यांनी Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम तपशीलवार न्यायालयासमोर मांडला. यावेळी उज्ज्वल निकम यांनी देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक Karad आणि Vishnu Chate यांची महत्त्वपूर्ण असलेली भूमिका अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. Santosh Deshmukh यांना मारणाऱ्या गँगचा लीडर sudarshan ghule आहे का वाल्मिक Karad याच्या सांगण्यावरून आवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली. वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासण्यात आले असून आवाजाची ओळख पटवण्यात आली आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी खंडणी प्रकरणात बरंच काही घडलं होतं. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला बैठक झाली होती. इथे सगळे आरोपी हजर होते. आठ डिसेंबर रोजी नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगावर Vishnu Chate व sudarshan ghule यांची बैठक झाली. Santosh Deshmukh खंडणी प्रकरणात आडवे येत आहेत अशी चर्चा त्यावेळी झाली. यावर त्याला कायमचा धडा शिकवा असे Vishnu Chate म्हणाला. या संपूर्ण घटनेला गाईड करण्याचे काम वाल्मिक कराड यांनी केले आहे, असे उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर सांगितले आणि हा खटला आरोप निश्चितीसाठी तयार असल्याचा दावा केला. तब्बल बत्तीस मिनिटं झालेल्या युक्तिवादावेळी उज्ज्वल निकम यांनी वाल्मिक कराडच्या अडचणी वाढवत एक महत्त्वाचा पुरावा न्यायालयासमोर मांडला आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या अठ्ठावीस नोव्हेंबर आणि एकोणतीस नोव्हेंबरला बैठका झाल्या होत्या. या सगळ्या गोष्टी पोलिसांनी आरोपपत्रात मांडल्या आहेत. मात्र सीडीआर चार्जशीटमध्ये नव्हता आणि हाच सीडीआरचा मुद्दा उज्ज्वल निकम यांनी आज न्यायालयात मांडला. कृष्णा आंधळेने फरार असताना Vishnu Chate आणि वाल्मिक कराडला तीन वेळा फोन केला होता, अशी माहितीही सीडीआर मधून समोर आली होती. त्यामुळे हा महत्त्वाचा पुरावा मानला जात आहे. या सीडीआर रिपोर्टमुळे वाल्मिक कराड याचे Santosh Deshmukh हत्या प्रकरणाशी असलेले थेट कनेक्शन समोर आले आहे. त्यामुळे पहिल्यांदाच सीडीआरचा मुद्दा घेऊन उज्ज्वल निकम यांनी केलेला हा युक्तिवाद कराड व चाटे यांच्यासाठी धोक्याची घंटा असल्याचं बोललं जातंय. तर उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी त्यांची बाजू मांडली. सरकारी वकिलांनी सगळी घटना सांगितली, पण अद्याप आम्हाला आम्ही मागणी केलेली माहिती मिळालेली नाही. ही माहिती मिळवणे आमचा अधिकार आहे. सरकारी वकिलांनी घटनेचा संदर्भ सांगत असताना सीडीआर आणि मोबाईल टॉवर लोकेशनची माहिती नमूद केली आहे. जी माहिती अद्याप आम्हाला उपलब्ध झालेली नाही ती आधी आम्हाला द्यावी, त्यानंतरच या केसमध्ये चार्जेस फ्रेम करावेत, अशी मागणी आरोपीचे वकील विकास खाडे यांनी कोर्टासमोर केली आहे. बारा मार्च रोजी केस न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान आरोपीच्या वकिलांनी काही कागदपत्रे मागितली होती. त्यानुसार चार्जशीटमधील गोपनीय जबाब आणि डॉक्युमेंट आरोपीच्या वकिलांना देण्यात आले. आरोपीच्या वकिलांना जवळजवळ सहाशे पानी कागदपत्रे देण्यात आली. यावेळी सुनावणीसाठी आरोपीचे वकील विकास खाडे, राहुल मुंडे, अनंत तिडके न्यायालयात हजर होते. तर दोन्ही बाजूच्या प्राथमिक युक्तिवादानंतर आजच्या दिवसाची सुनावणी संपली असून आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणी पुढील सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे. उज्ज्वल निकम यांनी केलेल्या आजच्या युक्तिवादानंतर आता लवकरच संतोष देशमुखांना न्याय मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.